असंच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पुरेपूर दाखत जावा. त्यामा कसं आहे, मजमा तुमले वेगवेगळी माहिती पण भेटू शकस. तरी सगळं आपलं गोड परिवारले आईच सांगस. शेणखत म्हणा म्हणजे यानं खूप काय फायदा आहे ते आपला बडा शेतकरी परिवारले माहितीच आहे. कारण आपण जर कोणता तरी एक सण राहना किंवा काय कार्यक्रम राहणार, त्या टाइमला पण आपण चांगलं जेवण बनवतोस किंवा बाकीच्या गोष्टी काही करतात आपण. त्याच पद्धतमा आई जे शेणखत आहे आपलं, आईच खरं आपले जे जमीनला पाहिजे खरं शेणखतच योग्य आहे. आणि मग बाकीने जे खत आहेत आपण ते थोडाफार कमी जास्त पण टाका तरी चालस. आई एक आपण जे आपलं झाड आहेत, आंबा म्हणा, मिलीडुबी म्हणा आणि पेरू, ते आपण याला एक पुरणपोळीसारखं जेवण खाऊ घाल राहणार असं पद्धत धरा तुम्ही. कारण यानं एक आपले अनुभव आहे, जे सुरुवातनं वर्ष होतं त्या टाइमला आपण आडे फळबाग लिंता ते आपलं बऱ्यापैकी जो आंबा आहे तो खूप चांगला निघना होता. आणि मागला वर्षीला थोडं आपण शेणखत काय टाका नाही, त्यानामुळे आपलं थोडं वातावरण जे आभराळ किंवा जो इफेक्ट होता तो खूप आपला आंबाले आणि जो मोहर आहे त्यावर उना, त्यानामुळे एक आपणच म्हणजे आपलाच खानदेशना शेतकरी भाऊ आडेंगच एक अनुभव लिधा आपण. ते पहिली प्रोसिजरमा काय फायदा होना, पण आई प्रोसिजरमा काय फायदा होना, त्यानामुळे आपण आते तेंगच आपलं जे झाड आहे याला आते तेंगच आपण ताकद देवाना प्रयत्न करावं, म्हणजे जेणेकरून पुढे जेवढं आपले शक्य आहे तेवढं आपण करावं. शेवट बाकीच्या गोष्टी त्या निसर्गावरच आहेत. आपलं एक करानं काम आहे. ते आते जर आपण त्याला भरपूर खावाले दी दिलं, त्याने जर उचली लिधं अन्न, ते ज्या टाइमला काय प्रॉब्लेम येई निसर्गाना, आभराळ म्हणा, काय म्हणा, मी तरी म्हणस म्हणा एक अनुभववरती सांगा, जेवढं नुकसान व्हायला पाहिजे तेवढं तरी नाही व्हावं. आणि शेवट बाकी मग देवबाना हातमा आहे. तरी शेणखतना खूप चांगला फायदा आहे. त्यानामुळे आपले जे काही बिचारा गांडूळ गुंडूळ राहतील खाले, त्यासली बी एक खावाले एक जागा होई जाई शेणखतमुळे. आणि जे बाकी आपला जीवाणू आहे त्यासले आणि आई दाखवू शकता तुम्ही आहे ते आपण पूर्ण याना जेवढा पाला पाचोळा होता याने बी आपण खत वावरमाच बनाई टाकेले, काही दखास नाही. तरी आपले यावर आणखी परत शेणखत टाकानंतर परत एक वेळा आणखी रोटा मारले नाही, म्हणजे जेणेकरून तुमले आडेबडी मातीच दखाई आणि याना परत खतना रूपांतर आपण बनाई टाकसू. तरी पुढे पण आपली असाच व्हिडिओ चालूच राहतील. आणि सगळं आपला गोड परिवारला मी आईच सांगस, असंच आपला नवीन नवीन व्हिडिओ दाखवा कोणता आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला क्लिक करा आणि इंस्टाग्राम, फेसबुकला पण फॉलो करा. आणि आपला व्हिडिओ भाग प्रमाणे पण उन्हात तरी शेवटपर्यंत पुरा दाखत जा, कारण आपला खानदेशना शेतकरी दिनेश भाऊ असंच काम करत असताना आपला परिवार सगळं काम करस आणि आपण पण कामच करतस आणि सगळी माहिती, सगळ्या गोष्टी आपण हँडल करीस नाही आपला परिवारला आपण जे जे कामे करीत राहतो त्या कामे आपण आपला परिवारला शेअर कराना, तोच आपला आनंद आहे. आणि सगळं आपलं गोड परिवारला मी आईच सांगस. आपलं जे